नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. महाराष्ट्र राज्याला एक ऐतिहासिक वारसा लाभला आहे. त्या ऐतिहासिक वारसाचं जतन करत राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे महाराष्ट्रभर स्वराज्य सप्ताहाचे आयोजन करण्यात येते. तसेच दरवर्षीप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सरचिटणीस कॅप्टन आशिष दामले यांच्यातर्फे बदलापूर शहरात अनंत भवन या ठिकाणी प्राचीन व शिवकालीन नाणी तसेच पुरातन वस्तू यांचं भव्य प्रदर्शन भरवण्यात आलं. या प्रदर्शनाला कॅप्टन आशिष दामले यांनी भेट दिली असून शिवकालीन वस्तू प्रदर्शनामुळे विद्यार्थ्यांना अभ्यासात मदत होते. तसेच एकंदरीत या प्रदर्शनामुळे शिवकालीन नाणी, पुरातन वस्तू, प्राचीन हत्यारे इत्यादींचे संकलन करून प्रदर्शनाद्वारे नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचं काम कॅप्टन आशिष दामले यांनी केलं. तसेच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मिळाला होता. प्रत्येक मराठी माणसाला याचा अभिमान आहे. या विषयावर कॅप्टन आशिष दामले यांनी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्याचा अभिमान असल्याचं सांगितलं. ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी कॅप्टन आशिष दामले यांच्याशी संवाद साधला असता महाराष्ट्राची संस्कृती व इतिहास लोकांपर्यंत पोहोचावा यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नेहमीच अग्रेसर असते. त्याच अनुषंगाने शिवकालीन प्राचीन वस्तूंचे भव्य प्रदर्शन भरवण्यात आलं असून या प्रदर्शनाचा लाभ विद्यार्थी व वयोवृद्ध नागरिकांनी घेतल्याचं ठळक वार्ताशी बोलताना सांगितलं. तसेच मराठी भाषेचे संगोपन व संवर्धन करणे हे प्रत्येक मराठी बांधवाचे कर्तव्य आहे आणि मराठी भाषा टिकवणं हे काळाची गरज आहे, असे मत ठळक वार्ताशी बोलताना कॅप्टन आशिष दामले यांनी दिले. प्रतिनिधी अनिकेत सोनावणेसह राहुल साळवे, ठळक वार्ता, बदलापूर. नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. संपूर्ण महाराष्ट्रात जर आपण पाहिलं तर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे स्वराज्य सप्ताह जो आहे तो मोठ्या जल्लोषात आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याच दिनाचं औचित्य साधत आपण जर पाहिलं तर बदलापुरात अनंत भवन या ठिकाणी शिवकालीन तसेच प्राचीनकालीन साहित्याचं संमेलन आपल्याला पाहायला मिळतंय. अनेक पुरातन काळातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते आणि कुठेतरी महाराष्ट्राची संस्कृती असेल किंवा देशाची संस्कृती असेल तिला जीवित ठेवण्याचं काम जे आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे आपल्याला नेहमीच पाहायला मिळतं. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते असणार कॅप्टन आशिष दामले. आपण त्यांच्याकडून नेमकं जाणून घेऊयात की कशा प्रकारे या आयचं आयोजन केलेलं आहे आणि काय एकंदरीत ते सांगतील. सर, स्वागत आहे. काय सांगाल आजचं जे एक्झिबिशन भरलंय त्याबद्दल काय माहिती द्याल?
आपल्याला जर माहित असेल तर मागच्या वर्षी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे मोठ्या प्रमाणात मिरवणूक आणि शिवजयंतीचा कार्यक्रम हा मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला होता. या वर्षी देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे दिनांक अठरा फेब्रुवारी पासून ते सव्वीस तारखेपर्यंत स्वराज्य सप्ताह हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे आणि त्याच कार्यक्रमाचं औचित्य साधून आज अनंत भवन येथे शिवकालीन वस्तूंचं प्रदर्शन हे भरवण्यात आलेलं आहे आणि आपण जर पाहिलं असेल तर वृद्ध असतील, तरुण असतील, शा शालेची मुलं असतील, हे सगळेजण त्या ठिकाणी येऊन त्या प्रदर्शनाचा लाभ घेत आहेत. शेवटी आपली परंपरा, आपला इतिहास हा जोपासणं हे तरुणाईचं काम आहे, पुढच्या पिढीचं काम आहे आणि त्याच अनुषंगाने हा शिवस्वराज्य सप्ताहानिमित्त हा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला आहे.
नक्कीच. सर, किती गरजेचं आहे, कारण हल्लीची तरुणाई पाहिली आपण, पाश्चात्य संस्कृतीकडे जास्त कल दिसतो, परंतु आपली संस्कृती कुठेतरी दुर्लक्षित होते आणि त्यालाच तुम्ही लक्ष देत अशा प्रकारचे कार्यक्रम राबवतात. किती महत्वाचं आहे आणि संस्कृती जपणं, टिकवणं किती गरजेचं आहे?
नाही, आपली संस्कृती, आपलं हेरिटेज हा टिकवणं, जोपासणं हे अत्यंत महत्वाचं आहे आणि आज त्याचाच एक भाग म्हणून हे प्रदर्शन भरवलं गेलेलं आहे. आम्ही वेगवेगळ्या शाळांना सुद्धा आवाहन केलंय की आपण या प्रदर्शनाला भेट द्यावी. मला आनंद या गोष्टीचा होतो की आपण, मी स्वतः ज्यावेळेस तिथे होतो <clears throat> त्यावेळेस अनेक पालक हे आपल्या मुलांना घेऊन त्या वस्तूंचं महत्व, त्याचा अर्थ हे समजून सांगत होते, पटवून सांगत होते आणि मला वाटतं हे प्रत्येक पालकाला सुद्धा वाटत असतं की आपल्या संस्कृतीचं हे जे काही वारसा आहे तो पुढच्या पिढीकडे गेला पाहिजे. तेवढंच नाही तर राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे सुद्धा वेगवेगळ्या गडकिल्ल्यांवर जाऊन तिथल्या स्वच्छतेसाठी सुद्धा प्रयत्न केले जाणार आहेत. माझे सहकारी बदलापूरचे युवक अध्यक्ष विनय सरदार यांच्या माध्यमातून गडकिल्ल्यांवर जाऊन सुद्धा स्वच्छता मोहीम हाती घेण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे. मला वाटतं या सर्वच कार्यक्रमाच्या माध्यमातून कुठेतरी महाराजांचे विचार हे आजच्या काळात भविष्य पुढच्या पिढीला कळणं आणि त्याचं महत्व समजणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि या माध्यमातून ते आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय.
नक्कीच. अगदी शेवटचा प्रश्न, उद्याच्याच दिवशी आपण पाहिला तर मराठी राजभाषा दिवस संपूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशात साजरा केला जातो. जगात बोलली जाणारी अठराव्या क्रमांकावरची भाषा आहे मराठी. कसं पाहता मराठी भाषेकडे? अनेक वेळा असं म्हटलं जातं की आपल्याच घरामध्ये आपण हाल सोसतो मराठी भाषा. एकंदरीत मराठी भाषेकडे कशा प्रकारे पाहतायत, किती गरजेचं आहे मराठी भाषा टिकवणं, जगवणं?
नाही, मला आज सांगताना या गोष्टीचा अभिमान वाटतो की यावर्षी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि त्याच्यामुळे हा आपल्या सर्वांसाठीच एक म्हणजे अंगावर शहारे येतात असा क्षण आहे आणि आपल्या सगळ्यांनाच आपल्या भाषेचा, मराठी भाषेचा अभिमान आहे आणि बदलापूरकर म्हणून या मराठी भाषेला जोपासण्याचं काम, ह्याचं संगोपन करण्याचं काम, ह्याचा इतिहास त्या ठिकाणी अभ्यास करण्याचं काम हे श्याम जोशी सारख्या त्या ठिकाणी लेखनाची, वाचनाची आवड असणाऱ्या एका साहित्यिकाने केली आणि ते बदलापूरचे आहेत. परवाच्या मला वाटतं दिल्लीच्या कार्यक्रमात सुद्धा त्यांचा त्यावेळेस उल्लेख झाला. तर अशी अनेक थोर मंडळी ज्यांनी मराठी भाषेसाठी काहीतरी केलेलं आहे आणि ज्यांना साहित्याची आवड आहे, ज्यांनी या भाषेचा प्रचार आणि प्रसार हा व्हावा यासाठी प्रयत्न केलेला आहे, हे आपल्या बदलापूरच्या मातीत आहे, त्याचा विशेष अभिमान वाटतो.
नक्कीच. मराठी भाषा टिकवण्यासाठी पालक जर आपण पाहिलं तर मुलांना कॉन्व्हेंट स्कूलमध्ये टाकण्याचा प्रकार हल्ली खूप पाहायला मिळतोय आणि तिथून कुठेतरी मराठी भाषेचा संवाद कमी पडत चाललाय. तर पालकांना काय आवाहन कराल की कशा प्रकारे मराठी भाषा जगवण्यासाठी, मराठी शाळा टिकवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे?
नाही, नक्कीच मी सर्वच पालकांना आवाहन करीन की आपली भाषा ही खरं तर इतकी सुंदर आहे आणि ही आज सगळ्यांमध्ये असतं की आपण कॉन्व्हेंटमध्ये मुलांना पाठवावं, इंग्लिश शिकले पाहिजे, तर पण त्याचबरोबर कुठेतरी आपली जी संस्कृती आहे आणि आपली जी सुंदर भाषा आहे ती आपण पुढच्या पिढीला व्यवस्थित ती आली पाहिजे, ती जोपासली गेली पाहिजे आणि प्रत्येकालाच, प्रत्येक पालकाला हे वाटलं पाहिजे की माझ्या मुलाला या भाषेचा अभिमान असला पाहिजे ज्या पद्धतीने मला आहे. मला वाटतं या निमित्ताने मी एवढंच सांगेन की सगळ्या पालकांनी या अभिजात मराठी भाषेला पुढे आपल्या मुलांच्यात कसं आपल्याला प्रोत्साहन देऊन वाढवता येईल यासाठी प्रयत्न केला पाहिजे.
नक्कीच. खूप खूप धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल. तर एकंदरीतच पाहिलं तर महाराष्ट्राला एक ऐतिहासिक वारसा आहे, एक ऐतिहासिक हेरिटेज आहे आणि त्याच ऐतिहासिक वारसाचं जतन करण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल किंवा कॅप्टन आशिष दामले असेल यांच्या माध्यमातून दरवर्षी आपल्याला पाहायला मिळते. मराठी भाषा टिकवणं तितकंच गरजेचं आहे असं देखील मत जे आहे त्यावेळी कॅप्टन आशिष दामले यांनी दिलेलं आहे. तुर्तास इतकंच. खरं तर हा सप्ताह जो आहे तो अतिशय जल्लोषात आपल्याला सर्वत्र पाहायला मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, बदलापूर.